चला तर मग फॉर्ममध्ये पहिला मुद्दा जो आहे ते महिलेचे संपूर्ण नाव. मित्रांनो, आपल्याला इथे जो लाभार्थी आहे, जी महिला आहे, ज्या महिलेच्या नावाने हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे त्या महिलेचं तुम्हाला इथे संपूर्ण नाव लिहायचं आहे. पहिल्यांदा संपूर्ण नाव म्हणजे तुम्हाला प्रश्न पडेल की नाव म्हणजे नेमकं कोणतं, लग्नाआधीचं किंवा लग्नानंतरचं. तर मित्रांनो, ह्या प्रथम पहिल्या मुद्द्यावरती महिलेचे संपूर्ण नाव हे लग्नानंतरचे लिहायचे आहे आपल्याला, कारण लग्नापूर्वीचे नाव खाली लिहिण्यासाठी आपल्याला दुसरा पर्याय दिलेला आहे. त्यामुळे इथे त्या लाभार्थी महिलेचे लग्नानंतरचे पूर्ण नाव लिहायचं आहे. चला माझ्यासोबतच तुम्ही हा फॉर्म भरूया आणि मी जसं भरतोय तशी माहिती भरा. महिलेचे लग्नानंतरचे नाव इथं लिहा. आता मित्रांनो, हा मी आमच्या घरातीलच फॉर्म भरत आहे, त्यामुळे मी इथे माहिती टाकलेली आहे. सारिका बबन जगताप हे लग्नानंतरचे नाव लिहायचे आहे आपल्याला. आता त्याच महिलेचे म्हणजेच जिचा फॉर्म आपण भरत आहोत त्या लाभार्थी महिलेचं लग्नापूर्वीचं नाव आता आपल्याला लिहायचं आहे. चला आपण लिहूया. तर मित्रांनो पहा, लग्नानंतरचं नाव लिहिलेलं आहे सारिका बबन जगताप आणि लग्नापूर्वीचं नाव होतं ते सारिका अशोक जाधव. असंच तिसरा म्हणजेच त्याच्याच खाली महिलेचं लग्नानंतरचं नाव, म्हणजे हे नाव वेगळं येणार नाही. जे सुरुवातीला जे वरी नाव लिहिलेलं आहे आपण तेच नाव आपल्याला इथे रिपीट पुन्हा लिहायचं आहे. चला लिहूया, सारिका बबन जगताप. मित्रांनो, फॉर्म लिहिताना कोणतीही गडबड करायची नाही, एकदम सावकाश आणि शांतपणाने आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे. चला आता दुसरा मुद्दा आपण समजून घेऊया, 2 नंबरचा म्हणजेच जन्मदिनांक. आता इथे ज्या लाभार्थी महिलेचा आपण फॉर्म भरतोय त्याच लाभार्थी महिलेची संपूर्ण माहिती आपल्याला भरायची आहे. त्यामध्ये इथे तिची जन्मतारीख लिहायची आहे, दिनांक, महिना आणि वर्ष या स्वरूपातच लिहायचं आहे. फॉर्म भरताना चुकी करायची नाही. वर्ष आधी, जन्मदिनांक नंतर, नंतर महिला, महिना या पद्धतीने काहीही लिहायचं नाही आपल्याला. उलटं सुलटं करायचं नाही, सरळ जन्मतारीख लिहायची आहे.
15/03/1987. आता तिसरा मुद्दा म्हणजे अर्जदाराचा संपूर्ण पत्ता. आता अर्जदार लिहिलंय त्यामुळे आपल्याला वेगळं काही वाटू द्यायचं नाही, त्या महिलेचंच पूर्ण पत्ता जो आहे तो इथे लिहायचा आहे आपल्याला. सारिका बबन जगताप जी लाभार्थी महिला आहे तिचाच पत्ता संपूर्ण इथे लिहायचा आहे, तो आपण लिहूया. अशा पद्धतीने हा पूर्ण पत्ता मी जसा लिहिलाय त्या पद्धतीनेच तुमचा पत्ता तुम्हाला लिहायचा आहे. तुम्ही माझं पाहून फॉर्ममधील कोणताही मजकूर कॉपी करू नका, तुमचीच माहिती तुम्हाला या फॉर्ममध्ये भरायची आहे. चला, 4 नंबरला आहे जन्माचे ठिकाण. आता जी लाभार्थी महिला आहे त्या महिलेचं जन्माचं ठिकाण आपल्याला इथे लिहायचं आहे. तर इथे दिलेलं आहे की जिल्हा, जिल्हा जो आहे ज्या जिल्ह्यामध्ये तिचा जन्म झाला तो जिल्हा इथे लिहायचा आहे, तो आपण लिहूया अहमदनगर. त्यानंतर जे खाली त्या जिल्ह्यामध्ये जे गाव आहे ते आपल्याला इथं लिहायचं आहे. त्यानंतर ग्रामपंचायत आपल्याला लिहायची आहे. जर तुमचा एरिया तुम्ही राहता ते तो प्रभाग ग्रामपंचायतमध्ये येत असेल किंवा नगरपंचायतमध्ये येत असेल किंवा नगरपालिकेत येत असेल त्या पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर तिथला पिनकोड जो आहे तो पिनकोड आपल्याला इथे समोर लिहायचा आहे. त्यानंतर 5 नंबरला आपल्याला आपला स्वतःचा मोबाईल नंबर म्हणजेच दूरध्वनी क्रमांक इथे लिहायचा आहे. त्यानंतर खाली आपल्याला आधार क्रमांक जो आहे आपला आधार क्रमांक, तो आधार क्रमांक आहे असा हळूवार अचूक पद्धतीने लिहायचा आहे.
त्यानंतर मित्रांनो 7 नंबरला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, हा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे आणि त्याचं उत्तर आपल्याला होय किंवा नाही यामध्ये द्यायचं आहे. आणि जर आपण शासनाच्या इतर ज्या पेन्शन योजना आहेत, ज्या वयोवृद्धांना मिळणाऱ्या ज्या पगारी आहेत किंवा निराधार महिलांना मिळणारं आर्थिक वेतन काय असेल त्यामध्ये जर तुम्ही येत असाल तर ते किती मिळतं हे तुम्हाला इथे लिहायचं आहे. आणि जर मिळत नसेल, काहीच मिळत नाहीये तर नाही म्हणून लिहायचं आहे. आणि हो या शब्दावरती काट मारून नाही येथे बरोबर टिक करायचे आहे. त्यानंतर 8 नंबरला वैवाहिक स्थिती, म्हणजे ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरतायत त्या महिलेची सध्याची स्थिती काय आहे, म्हणजेच 1 नंबरला तिचं लग्न झालेलं आहे म्हणजेच विवाहित असेल तर तिथे टिक करा. घटस्फोटित असेल, तिचा जर घटस्फोट झालेला असेल तर 2 नंबरला तुम्ही टिक करू शकता, किंवा ती महिला जर विधवा असेल तर तुम्ही 3 नंबरला विधवा लिहिलेला आहे तिथे टिक करू शकता, किंवा परित्यक्ता असेल किंवा निराधार असेल, त्या महिलेला कोणाचाच आधार नसेल तर तुम्ही तिथे टिक करू शकता. चला, ज्या पद्धतीने इथे पर्याय दिलेले आहेत त्या पर्यायामध्ये निवड करून योग्य तो पर्याय तुमच्या पद्धतीने तुम्ही इथे लिहू शकता. त्यानंतर मित्रांनो 9 नंबरला आपल्याला अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील द्यायचा आहे. मित्रांनो, हा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे. तुम्ही हा पूर्ण फॉर्म योग्य रीतीने भरला असेल आणि जर तुम्ही अर्जदाराचा म्हणजेच त्या महिलेचा हा मजकूर लिहिताना जर चुकलात तर तुमच्यासोबत खूपच वाईट होणार आहे. म्हणजेच जो तुम्हाला जो लाभ मिळणार आहे तो मिळणार नाही आणि तुमचा हा फॉर्म रिजेक्ट होणार आहे. कारण जर आपल्या घाई गडबड केल्याने जर माहिती ही चुकीची भरत असाल तर ते नक्कीच टाळा, योग्य तीच माहिती भरा. चला आपण वेळ न घालवता माहिती पटकन भरून घेऊयात. अर्जदाराचे पूर्ण नाव लिहायचं आहे आणि इथे वरती बँकेचा तपशील द्यायचा आहे, म्हणजे बँकेचं नाव, कोणत्या बँकेत खातं आहे, कोणत्या बँकेत ते खातं ओपन केलेलं आहे, त्या बँकेचं पूर्ण नाव इथे टाकायचं आहे आपल्याला. चला आपण टाकूया.
त्यानंतर 1 नंबरला बँकेचे पूर्ण नाव, इथे आपल्याला बँकेचं पूर्ण नाव लिहायचं आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव, म्हणजे ज्याचा आपण फॉर्म भरतोय त्याचं नाव इथे लिहायचं आहे. त्यानंतर त्याच महिलेचा बँक खाते क्रमांक आपल्याला इथे द्यायचा आहे. तर मित्रांनो, त्या जर महिलेचं जॉईंट खातं असेल तर ते खातं आपल्याला इथे चालू शकतं, त्याचाही तुम्ही खाते क्रमांक देऊ शकता किंवा पोस्टातलं खातं असेल किंवा महाराष्ट्र बँकेचा असेल, कोणत्याही बँकेचं असलं तरी तुम्ही इथे तो खाते क्रमांक देऊ शकता. फक्त जोड खात्यामध्ये जॉईंट अकाउंटमध्ये त्या महिलेचं सुरुवातीला नाव आलेलं असावं. 2 नंबरला जर तिचं नाव असेल तर ते खातं आपल्याला चालणार नाही, त्यामुळे त्या महिलेचा इथे खाते क्रमांक आपण लिहूया. त्यानंतर खाली त्याच बँकेचा, ज्या बँकेचा आपण अकाउंट नंबर लिहिलेला आहे, खाते क्रमांक लिहिला आहे, त्याच बँकेचा IFSC code हा आपल्याला इथे लिहायचा आहे. IFSC code हा मित्रांनो पासबुकामध्ये अकाउंट नंबर जिथे असतो त्याच्याच खाली किंवा वरी कोपऱ्यामध्ये लिहिलेला असतो, तो तिथे आपल्याला लिहिलेला दिसून येईल, तो आहे असा आपल्याला इथे लिहायचा आहे. आता मित्रांनो 10 नंबरचा आपला आधार क्रमांक हा बँक खात्याला जोडलेला आहे काय, म्हणजेच बऱ्याच जणांना हा प्रश्न जर कळाला नसेल तर मी सांगतो की आपला जो आधार क्रमांक जो आहे तो बँकेशी आपल्याला लिंक करायचा असतो. बऱ्याच जणांचा केलेला असेल, पण ज्यांनी केला नाही त्यांच्यासाठी मी सांगतोय की आपला जो बँक खातं जे आहे, ज्या बँकेत आहे त्या बँकेमध्ये जाऊन आपल्या आधार कार्डची झेरॉक्स त्यांना तिथे जमा करायची आणि त्यांना सांगायचं की आमच्या अकाउंट नंबरला आमचं आधार लिंक आहे का, नसेल तर ते करून घ्या, ते आपल्याला बँकेमध्ये करून मिळतं.
खात्याला बँक क्रमांकाला आधार कार्ड जर जोडलेला असेल तर इथे आपल्याला होयवरती टिक करायचे आहे, नाहीवरती फुली. समोरही तुम्ही होय असं लिहू शकता. त्यानंतर 11 नंबरचा मुद्दा, नारी शक्ती प्रकार, म्हणजे हा फॉर्म तुम्ही कोण भरत आहे, म्हणजे थोडक्यात हा फॉर्म तुम्ही कुठे भरत आहात किंवा कोण भरत आहे. म्हणजेच जर तुम्ही सामान्य महिला असाल तर तुम्हाला येथे टिक करायचे आहे. तुम्ही सेतू विभागात भरत असाल, तुम्ही वार्ड अधिकाऱ्यापाशी भरत असाल, तुम्ही ग्रामसेवकापाशी भरत असाल किंवा पर्यवेक्षकाकडे, अंगणवाडी मदतनीस, अंगणवाडी सेविका, हे बरेच तुम्हाला मुद्दे दिलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी जाऊनही हा फॉर्म भरू शकता. परंतु मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवतोय तसा जर तुम्ही फॉर्म भरला तर तुम्हाला मला वाटत नाही की तुम्हाला काही गरज पडेल. तुम्ही घरी देखील हा फॉर्म अगदी सहजरित्या भरू शकता. त्यानंतर 12वा क्रमांक, खालील सर्व कागदपत्राच्या प्रती सादर आणि अपलोड करण्यात याव्या. मित्रांनो, आपण ह्याच्यासोबत जो काही आपला मजकूर किंवा जो लिहिला आहे त्याच्यासोबत ह्या फॉर्मसोबत जे आपल्याला कागदपत्र जोडायचे आहेत ही ती सर्व कागदपत्रे आपल्याला आपल्या ज्या वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती आपल्याला अपलोड करायचे आहेत. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज जो आहे त्याच्यासोबत जे आपण डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहेत ती वेबसाईटला देखील आपल्याला अपलोड करायची आहेत. त्यामध्ये 1 नंबरला आधार कार्ड येतं. आधार कार्ड हे सर्वांपाशीच उपलब्ध आहे. त्यानंतर अधिवास आणि जन्म प्रमाणपत्र, म्हणजेच आपला जो जन्माचा पुरावा आहे त्यामध्ये आपला डोमासाईल किंवा जन्म पुरावा किंवा तुमचा शाळा सोडल्याचा दाखला जरी असला तरी तो देखील चालू शकतो. परंतु बऱ्याच जणांना ह्या गोष्टीची कमतरता भासत आहे. म्हणजे कारण काय होतं की काही ज्या वयोवृद्ध महिला आहेत त्यांचा डोमासाईल किंवा शाळेचा सोडल्याचा दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र या गोष्टी मिळणे खूप अवघड झाले आहे. त्यामुळे सरकारने या गोष्टीमध्ये आपल्याला सवलत दिलेली आहे. त्यामुळे हा कागद किंवा हा डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड नाही केला तरी चालू शकतं. त्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र ज्याच्याकडे आहे त्यांनी जोडा, ज्याच्याकडे नाही त्याच्यासाठी सुद्धा ही सवलत दिलेली आहे. त्यानंतर अर्जदाराचं हमीपत्र, हमीपत्र हे पुढं आहे, ते कसं भरायचं, त्यानंतर त्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी भरायच्या हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. बँक पासबुक हे तर सर्वांचंच आहे.
त्याची ही झेरॉक्स आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. त्यानंतर लाभार्थीचा एक फोटो देखील लागणार आहे, तो फोटो देखील आपल्याला त्या वेबसाईटवरती अपलोड करायचा आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे की हा जो आपण पूर्ण जो अर्ज भरलेला आहे हा अर्ज आपल्याला पूर्ण भरल्यानंतर अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करायचा आहे. म्हणजे आपल्या गावामध्ये जो अंगणवाडी विभाग आहे त्या ठिकाणी ज्या अंगणवाडीच्या आशा मॅडम वगैरे असतात त्यांच्याकडे आपल्याला थोडक्यात हा फॉर्म द्यायचा आहे. हा पूर्णपणे फॉर्म मी कशा पद्धतीने भरला आहे तुम्ही पाहिलाच आहेत. तर चला आपण आता हमीपत्र कशा प्रकारे भरतात ते पाहूया. आता फॉर्मचा दुसरा भाग म्हणजे की अर्जदाराचे हमीपत्र. आता ह्या हमीपत्र आपल्याला भरायचं आहे. याच्यात काही मोठी विद्या नाही, म्हणजेच भरायला देखील हे खूप सोपं आहे. थोडक्यात याच्या समोर जे आपल्याला हे जे चौकोन दिलेले आहेत या चौकोनामध्ये आपल्याला जो मुद्दा आहे तो वाचून फक्त बरोबर अशी खूण करायची आहे. चला आपण करूया की मी घोषित करतो की माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 म्हणजेच 2.50 लाख रुपयापेक्षा अधिक नाही. होय, आपण स्वतः ही माहिती भरतोय, तर ज्याचं 2.5 लाखाच्या वर उत्पन्न आहे त्याला या गोष्टीचा लाभ भेटणार नाही, त्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे मित्रांनो आपल्याला इथे टिक मार्क करायचे आहे बरोबर अशी, म्हणजे की आपलं 2.5 लाखापेक्षा उत्पन्न कमी आहे म्हणून आपण हा फॉर्म भरतोय. दुसऱ्या नंबरला माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, म्हणजे आपल्या कुटुंबामध्ये जर कोण इन्कम टॅक्स भरत असेल तर त्याने देखील हा फॉर्म भरू नये, त्याच्यासाठी ही योजना नाही. त्यामुळे आपल्या कुटुंबात जर कोणी आयकर म्हणजेच इन्कम टॅक्स भरत नसेल तर त्याने देखील समोर टिक करायचे आहे. त्यानंतर खाली मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन म्हणजेच पेन्शनही घेत नाहीत. जर असं आपल्या घरात असेल, आपल्या घरात कोणीही या गोष्टीमध्ये कुठेही नोकरीला किंवा नंतर रिटायर झालेलं नसेल तर तुम्ही इथे देखील टिक करू शकता. त्यानंतर मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या 1500 म्हणजेच 1500 पेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. म्हणजेच पहिल्यांदाच आपण जे पाहिलं की ज्यांना पेन्शन, ज्यांना वयोवृद्ध काळामध्ये निराधार योजनेअंतर्गत किंवा ज्यांना पगारी चालू आहेत, ज्या वयोवृद्ध महिलांना, त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे की त्यांनी वाचून नीट हा भरायचा आहे. म्हणजेच आपण शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेत नाही किंवा जो मिळत असेल लाभ तो 1500 रुपयापेक्षा जास्त नाही आहे, असं जर असेल तर इथे बरोबर अशी टिक करायची. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही. आपल्या कुटुंबात माजी आमदार किंवा खासदार असं कोणीच नाही आहे, त्यामुळे आपण इथे देखील बरोबर अशी टिक करायची आहे. त्यानंतर खाली माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत, असं जर असेल, आपल्या घरातील कोणीच या सर्व प्रकारामध्ये जर मोडत नसेल किंवा यात नसतील तर येथे टिक करायची आहे, असतील तर टिक करायची नाही. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही, हे देखील आपल्याशी निगडीत आहे. हा सुद्धा मुद्दा आपल्याला समजून घ्यायचा आहे. जर आपल्या घरामध्ये अशी जर 5 एकर संयुक्त सर्वांच्याच नावावरती मिळून जर 5 एकर शेतजमीन नसेल तर येथे टिक करायचे आहे, असेल तर टिक करू नका. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर 4 चाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून, म्हणजेच शेतकरी आपले बरेच जण आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी हा मुद्दा जो आहे तो पूर्णपणे वेगळा आहे. म्हणजेच शेतकऱ्यांनी या गोष्टीसाठी कुठेही घाबरायचं नाही आहे. म्हणजे थोडक्यात जो माझ्याकडे म्हणजेच आपल्या जो लाभार्थी आहे त्याच्या कुटुंबामध्ये जर ट्रॅक्टर असेल तर त्याने देखील हा फॉर्म भरताना ही ते टिक मार्क करायचे आहे. म्हणजेच ट्रॅक्टर सोडून जर कोणाच्या घरामध्ये 4 चाकी वाहन असेल तर त्याने इथे बरोबर अशी टिक करू नये. आणि जर कोणाच्या घरामध्ये 4 चाकी नाही आहे, दुचाकी आहे, टू व्हीलर आहे आणि ट्रॅक्टर आहे तर त्यांनी येथे टिक करायचे आहे. हा पूर्ण आपण हमीपत्र भरल्यानंतर खाली मी वरील प्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक बायोमेट्रिक किंवा वन टाईम OTP म्हणजेच माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नाही. म्हणजे थोडक्यात ह्या ज्या आहेत ही जी प्रोसिजर आहे की थोडक्यात आपल्यासोबत आपला OTP वगैरे प्रदान करण्याची सहमत आपण देत आहे, त्याच्याशी आपली काहीही हरकत नाही. आणि मी ही सहमती देतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा योजनेचा लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार KYC वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. आपण या गोष्टींची सर्वांनी सहमती दिल्यानंतरच म्हणजेच इथे आपण सही करायची आहे.
इथे सही केल्याच्या नंतर खाली लिहिलेलं आहे की उक्त प्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्यात आलेली आहे आणि अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येते आणि SMSद्वारे आपल्याला व्हॉट्सअपला देखील कळवण्यात येते, कारण की आपण आपला मोबाईल नंबर देखील येथे दिलेला आहे. त्यामुळे नंतर हा अर्ज आपल्याला अंगणवाडीमध्ये दिल्यानंतर किंवा आपण महासेतू केंद्रामध्ये जरी अर्ज हा भरला तरी देखील हा अर्ज भरल्यानंतर पूर्ण अर्ज सबमिट झाल्यानंतर ह्या अर्जाची ही जी खालची पावती आहे ही आपल्याला पोच पावती म्हणून अर्ज तुमचा सबमिट झाला किंवा अर्ज तुमचा पोचला असं समजून आपल्याला देण्यात येते. इथून ही पावती खाली आपल्याला अशा पद्धतीने इथून ती अशी फाडून खाली देण्यात येते आणि इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला ऑनलाईन ऑफलाईन अर्ज यशस्वी पद्धतीने सादर केला आहे. सदर अर्जाची नोंदणी क्रमांक म्हणजे आपण अर्ज ऑफलाईन किंवा ऑनलाईन दोन्ही पद्धतीने देऊ शकतो. आपण आधार सेतू केंद्रामध्ये देखील आपण हा भरू शकतो किंवा ऑफलाईन म्हणजेच आपण आशा मॅडम किंवा अंगणवाडी सेविका यांच्यासोबत यांच्या देखील जवळ जाऊन आपण भरू शकतो. दोन्हीकडेही भरला तरीही आपल्याला आपल्या सदर अर्जाचा नोंदणी क्रमांक त्या इथे टाकून देतात, त्यामुळे इथे तो आपल्याला नोंदणी क्रमांक मिळणार आहे आणि ही पोचपावती आपल्याला मिळणार आहे. आता हा अर्ज स्वीकारणाऱ्याची स्वाक्षरी म्हणजेच हा अर्ज आपण ज्याच्याकडे जमा करतोय त्याची इथे सही असणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा संपूर्ण पूर्णपणे हा फॉर्म जो आहे तो भरायचा आहे. अजून एकदा तुम्ही पाहून घ्या. त्याच्यानंतर मागे देखील हमीपत्र आपण सर्वांनी पाहिलं की कशा पद्धतीने भरायचं आहे. तर मित्रांनो, आज मी स्वतः तुम्हाला आपली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत जो काय आपल्याला अर्ज दाखल करायचा आहे, योजनेचा लाभ घेण्यासाठी जो अर्ज आपल्याला द्यायचा आहे तो आपण कसा भरायचा अगदी सोप्या पद्धतीने आपण पाहिला आहे. मित्रांनो, हा अर्ज तुम्ही कोणाकडेही भरायला देऊ नका. तुम्ही एखाद्याकडे हा अर्ज भरण्यासाठी देणार आणि एखाद्या वेळेस त्याच्याकडून जर तुमच्याबद्दलची माहिती चुकीची टाकण्यात आली तर तुमचा अर्ज हा रिजेक्ट होऊ शकतो, तुमचा अर्ज हा बाद होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला या योजनेचा लाभ देखील मिळू शकत नाही. आणि सोप्यात सोपं म्हणजे एखादा 5वी 6वीचा मुलगा देखील हा फॉर्म ऑफलाईन म्हणजेच अशा पद्धतीने भरू शकतो, किंवा तुम्हाला जर ऑनलाईन भरायचा असेल तर तुम्ही सेतू केंद्रामध्ये सुद्धा जाऊन संपर्क करू शकता. परंतु मला वाटत नाही की तुम्ही एवढं करण्यापेक्षा हा फॉर्म तुम्ही घेऊन तुम्ही स्वतः घरातल्या मुलांना भरायला सांगून योग्य रीतीने हा फॉर्म भरून अंगणवाडी सेविकांकडे जाऊन तुम्ही सबमिट करा लवकरात लवकर, आणि नंतर तुम्हाला याबद्दल पोचपावती देखील मिळाली जाईल. त्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपला देखील कळवलं जाईल. नंतर इथून पुढचे जी सर्व जी काही प्रोसिजर आहे ती तुम्हाला बँक खात्यामध्ये पैसे पडल्यानंतरच समजून येईल. मित्रांनो, व्हिडिओ अगदी सोपा होता, महत्त्वपूर्ण होता. तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत यूट्यूब पोहोचवेल. बऱ्याच आपल्या अडाणी भगिनी आहेत ज्यांचं शिक्षण झालेलं नाही, ज्यांना हा फॉर्म भरता येत नाही, बरेच अडले नडलेले आहेत ज्यांना ह्या फॉर्मबद्दल पूर्ण माहिती नाही, कोणती माहिती कशा पद्धतीने भरायची आहे हे देखील माहिती नाही. याच्या नादामध्ये हा फॉर्म घेऊन ते याला भर त्याला भर करण्यापेक्षा ते घरात स्वतः देखील आपल्या मुलांकडून हा फॉर्म भरून घेऊ शकतात. अशांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे, हाच या व्हिडिओचा उद्देश आहे. त्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. खरंच मनापासून तुम्हाला जर हा फॉर्म भरलेला आवडला असेल तर नक्कीच जास्तीत जास्त लाईक करा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल, याचा सर्वांनाच लाभ घेता येईल आणि आपल्या सर्वच महिला भगिनींना याचा पूर्णपणे लाभ मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच याचा दुसरा पार्ट मी देखील तो तुमच्यासाठी लवकरच घेऊन येईन. धन्यवाद.